वरणगाव येथे कोळशाच्या रिकाम्या रेल्वे डब्यांना आग, सुदैवाने हानी जीवित व वित्त नाही. वरणगाव नगरपालिकेचा बंब सुरूच झाला नाही, आग न विझवता परत माघारी. वरणगाव येथे कोळशाच्या मालगाडीच्या काही डब्यांना आग लागल्याने खळबळ उडाली आहे, परंतु यात काहीच हानी झाली नसल्याचे वृत्त आहे. त्याबाबत अधिक माहिती अशी की भुसावळहून नागपूरकडे जाणारी रेल्वे BR 54 कोळसा खाली करून मालगाडी जात असताना डब्यामधून धूर निघत असल्याचे जाडगावच्या पुढे रेल्वेच्या काम करणाऱ्या गँगमन यांना दिसले. यावेळी त्यांनी वरणगाव रेल्वे स्टेशनला कळविले. स्टेशन मास्तर विवेक कपले व किशोर इंदुरकर यांना माहिती मिळाली असता त्यांनी सदर गाडी वरणगाव स्टेशनला लूप लाईनला थांबविली. नगरपालिकेत मधील अग्निशमन बंब बोलाविण्यात आले. त्यावेळी सामाजिक कार्यकर्ते मिलिंद मेढे या ठिकाणी उपस्थित झाले होते. या मालगाडीचे चालक NN Kumbhare तर गार्ड सोनकुवर हे होते. त्यांनीही प्रसंगावधान राखून कार्य केले. तसेच RPF अधिकारी, कर्मचारी व OH स्टाफ त्वरित घटनास्थळी दाखल झाला होता. यावेळी नगरपालिकेचे दोन्ही बंब घटनास्थळी आले असता त्या ठिकाणी ते सुरूच झाले नाही. तसेच त्या ठिकाणी आग विझविण्यासाठी ट्रेन झालेले कर्मचारी सुद्धा उपस्थित नव्हते. नगरपालिकेने सदर कामाचे टेंडर दिले असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे सदर नगरपालिकेचे बंब आग न विझवताच परत गेलेले आहे. ही धक्कादायक घटना असून वरणगाव येथे एखादी मोठी आगीची घटना घडल्यास वरणगाव नगरपालिका अग्निशमन विभाग आग विझवणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण वरणगाव नगरपालिकेने अग्निशमन विभाग स्थापन केल्याचा खूप मोठा गाजावाजा केला होता. त्यानंतर रेल्वेची आग विझविण्यासाठी वरणगाव फॅक्टरीचे बंब बोलाविण्यात आले होते. त्यांनी आग आटोक्यात आणली आहे. सदरची 11 डब्यांना लागलेली ही आग उष्णतेमुळे लागली असावी असा अंदाज व्यक्त होत आहे. सदर डब्यामधील आगीमुळे कोणतीही जीवित किंवा वित्त हानी झाली नसल्याचे वरणगाव स्टेशन मास्तर यांनी सांगितले आहे. परंतु या घटनेमुळे वरणगाव नगरपालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर आला आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, वरणगाव.